सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना लागणारी दैनंदिन माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे ठिकाण पवई नाका सातारा. तुषार जोशी सातारचे नवे पोलीस अधीक्षक. समीर शेख यांची बृहन्मुंबई पोलीस उपायुक्तपदी बदली. राज्य सरकारकडून I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये सातारा जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षकपदी तुषार जोशी यांची लोहमार्ग पुणे पोलीस अधीक्षक येथून बदली करण्यात आली आहे. राज्य सरकारने I P S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश आज काढले असून साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांची बृहन्मुंबई पोलीस उपायुक्तपदी बदली करण्यात आली आहे. तत्काळ बदली ठिकाणी हजर होण्याचे आदेश राज्य सरकारच्या वतीने बजावण्यात आले आहेत. फार्मर आयडी नाही तर शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. फार्मर आयडी काढण्याचे प्रशासनाचे आवाहन. शेतकऱ्यांसाठी शासनाने राज्यात सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ॲग्रीस्टेक योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना पुन्हा केवायसी करण्याची गरज नाही. ॲग्रीस्टेक योजनेमुळे सरकार राबवत असलेल्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक कर्ज, पीएम किसान योजनेचा लाभ, पीक विमा यासह सर्व शासकीय योजनांचा लाभ घेता येणार आहे. मात्र ॲग्रीस्टेक नसणाऱ्या शेतकऱ्यांना शासकीय योजनांवर पाणी सोडावे लागणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक काढले नसेल त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावे असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. पावसाचा बागायती पिकांना फटका, हाताशी आलेले पीक जाण्याची शेतकऱ्यांना भीती. गत आठवड्याभरापासून अवकाळी पाऊस मुसळधार कोसळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची धांदल उडत आहे. शेतकऱ्यांच्या उन्हाळी ज्वारी, बागायती पिके, आंबा, जांभूळ, मिरचीसह अन्य विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान या अवकाळी पावसाने होत आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेले पीक अक्षरशः हातातून जाण्याची वेळ आली आहे. मका, भुईमुग, उन्हाळी ज्वारी आदी पिकांची काढणी अंतिम टप्प्यात असतानाच पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे काढणी व वाळवणीच्या कामात अडथळा निर्माण झाला आहे. ढगाळ वातावरणात काढलेली पिके वाळवता येत नाहीत. पिके सडण्याची भीती यामुळे निर्माण झाली असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा अलर्ट. जिल्हा, तालुका व आरोग्य केंद्र स्तरावर नियंत्रण कक्ष. सध्या मान्सून पूर्व पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. तसेच पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. जिल्हा, तालुका व प्राथमिक आरोग्य केंद्रावर नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांना पुरेसा औषध साठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. I T पार्कसाठी डेडलाईन हवी, महत्वाकांक्षी प्रकल्पाकडे सातारवासियांचे लक्ष. उद्योग मंत्र्यांच्या भेटीनंतर साताऱ्यात I T park होणार अशी चर्चा चालू आहे. तरी या महत्वाकांक्षी प्रकल्पाला डेडलाईन ठेवून किमान दोन वर्षात पूर्ण होणे अपेक्षित आहे. I T क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्या आणि हजारो बेरोजगारांना या प्रकल्पाच्या पूर्णत्वाची प्रतीक्षा लागली आहे. वेळेत I T park उभं राहिलं तरच निश्चित फरक पडणार आहे. सातारा जिल्ह्यात अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प आले, परंतु निधी वेळेवर नसल्याने प्रकल्पांना पूर्ण होण्यास जास्त वेळ लागला. सातारा शासकीय मेडिकल कॉलेजचे काम निधी अभावी रखडले आहे.
त्यामुळे I T park सारख्या महत्वाच्या प्रकल्पासाठी निधीची तरतूद वेळेवर होण्याची गरज आहे. प्रस्तावित I T पार्कमुळे तरुणांच्या अपेक्षा वाढल्याने हा प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लागावा अशी मागणी सातारकरांच्याकडून होत आहे. जिल्हा परिषदेसमोर आशा व गटप्रवर्तकांची निदर्शने. आशा व गटप्रवर्तकांच्या विविध मागण्यांसंदर्भात सातारा जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनच्या वतीने सातारा जिल्हा परिषदेसमोर बुधवारी दुपारी निदर्शने करण्यात आली. थकीत मानधन मिळावे, अतिरिक्त काम देऊ नये, आरोग्यवर्धन व रेकॉर्ड किपिंगचे पैसे कपात करण्यात येऊ नये, मासिक रिपोर्ट व सह्यांसाठी अडवणूक करू नये, मान्यताप्राप्त युनियनला बदनाम करू नये अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. कराड शहरातील बॅनर आणि फलकांचे ऑडिट आवश्यक. कराड शहरात वाढत्या अनधिकृत धोकादायक बॅनर आणि जाहिराती फलकांमुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होत असून आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेकडून यावर तातडीने कारवाईची गरज निर्माण झाली आहे. विशेषतः उंच इमारतींवर लावण्यात आलेल्या मोठ्या आकाराचे बॅनर आणि होर्डिंग वाऱ्यामुळे किंवा मुसळधार पावसामुळे कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अपघात होऊन वाहनांची हानी तसेच जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे शहरातील बॅनरचे आणि फलकांचे ऑडिट लवकरात लवकर व्हावे अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. तळमावले गुडे रस्त्यावर चार चाकीने फरफटत नेल्याने महिला ठार, पती गंभीर जखमी. तळमावलेकडून गुड्याकडे चालत जाताना पेट्रोल पंपाजवळ पाठीमागून येणाऱ्या चारचाकी गाडीने एका दाम्पत्यास जोरदार धडक दिली. यामध्ये महिला चारचाकी गाडीच्या पुढे बंपरमध्ये अडकून फरफटत गेल्याने जागीच ठार झाली, तर पती गंभीर जखमी झाला आहे. या अपघाताची नोंद ढेबेवाडी पोलीस ठाण्यात झाली आहे. पाचोड बामणोली रस्त्यावर वृक्षतोड, रस्त्याच्या ठेकेदाराचा पराक्रम, वन विभागाचे दुर्लक्ष. पाचोड ते बामणोली या रस्त्यावर मेढा परिसरामध्ये रस्ते करणाऱ्या ठेकेदाराने शेकडो झाडांची बेकायदा कत्तल केली आहे. वन विभागाने झाडांच्या कत्तलीवर सोयीस्करपणे दुर्लक्ष केले असल्याचा आरोप स्थानिक जनता करत आहे. सह्याद्री देवराईचे संस्थापक अभिनेते सयाजी शिंदे यांनी स्थानिक पर्यावरणप्रेमीसोबत झाडे तोडलेल्या ठिकाणी पाहणी करून तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. ही झाडे तोडली जात असताना स्थानिक जनतेने संबंधित ठेकेदाराकडे झाडे तोडण्यासाठी वन खात्याची परवानगी घेतली आहे का असे विचारले होते. वन खात्याकडे याबाबत चौकशी केली असता वन खात्याने याबाबत परवानगी दिली नसल्याचे स्पष्ट केले आहे. महाबळेश्वरला वाहतुकीचा बट्ट्याबोळ, पर्यटकांना मनस्ताप, पोलीस प्रशासन उदासीन. उन्हाळी सुट्टी असल्याने सध्या महाबळेश्वरमध्ये पर्यटन हंगाम सुरू असून दररोज हजारो पर्यटक महाबळेश्वरमध्ये दाखल होत आहेत. मात्र महाबळेश्वरमधील वाहतूक व्यवस्थेचा पुरता बट्ट्याबोळ झाला आहे. वेण्णा लेक, मुख्य चौक आणि बाजारपेठा दुपारी तीन नंतर वाहतूक कोंडीमुळे ठप्प होतात. पर्यटक तासन तास या कोंडीत अडकत असल्याने त्यांना मोठ्या मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. मात्र या गंभीर प्रश्नाबाबत पोलीस प्रशासन उदासीन असल्याचे दिसून येते.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.